राम राम मंडळी, माझ्या चॅनेलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अ, आज आपण बघणार आहोत की वाघा घेवडा कसा असतो तो. मी आज मामाच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि तिथे मगाशी अ, जो व्हिडिओ केला त्यामध्ये वाटाणा तुम्ही बघू शकाल, मागच्या व्हिडिओमध्ये आहे. आणि आता मी दाखवणार आहे वाघा घेवडा कसा असतो तो. तर चला मी तुम्हाला आता दाखवतो. काय बी लावायला लागतं ना याचं?
हम्म. एवढंच बी लावायचं.
भरलेली भरलेली अशी भरलेली आहे ना.
हम्म. कसं भरून कळतंय ना?
हम्म.
व्हिडिओ करतेस ना?
भरले ती का चांगले?
वर्ष किती वेळ विचारते तू? भरले ते रे.